आंबेगाव तालुक्यातून जाणाऱ्या पुणे नाशिक महामार्गावर निघोटवाडी फाट्याजवळ असणाऱ्या उड्डाण पुलाखाली ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर आणि ट्रक थांबवल्याने वाहतूक कोंडी होत आहे. अनेकदा बेशिस्तपणे लावलेल्या ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांमुळे समोरून येणाऱ्या वाहनांचा अंदाज न आल्याने छोटे मोठे अपघात होत आहेत. निघोटवाडी फाट्यावरील उड्डाणपुलाखाली थांबलेल्या या वाहनांमुळे मोठे अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आंबेगाव, जुन्नर आणि शिरूर तालुक्यामध्ये असणाऱ्या श्री भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आणि श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना आणि पराग शुगर या तीन कारखान्यांमुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात ऊस लागवड केली जात आहे. ऊसाची वाहतूक करण्यासाठी बैलगाड्या, ट्रॅक्टर्स आणि ट्रकचा उपयोग केला जातो. अनेकदा संबंधित वाहने बेशिस्तपणे पार्क केली जातात. या बेशिस्त पार्किंगमुळे मोठे मोठे अपघात देखील होत आहेत. मात्र तरी देखील संबंधित कारखान्यांकडून या संदर्भात कुठल्याही उपाययोजना केल्या जात नाहीत. ऊसाची वाहतूक करत असताना ऊस वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांकडून रस्ते वाहतुकीच्या नियमांना फाट्यावर मारत रस्त्यावरून भरधाव वेगाने वाहने पळवली जातात. यासोबतच अनेक वाहनांना कुठल्याही प्रकारचे दिशादर्शक आणि रिफ्लेक्टर्स बसवलेले नसतात. वाहनांमध्ये प्रमाणित केलेल्या वजन क्षमतेपेक्षा अधिक ऊस भरून त्याची वाहतूक केली जात असल्याने अनेक वाहने रस्त्यातच निकामी होऊन ट्रॅफिक जामच्या समस्या निर्माण होतात. यासोबतच बेशिस्तपणे वाहन चालवल्यामुळे अनेक अपघात देखील घडताना पाहायला मिळत आहेत. तर कारखान्यांकडून सोयीस्कररित्या दुर्लक्ष देखील केलं जात आहे. या परिसरातील कारखान्यांकडून केवळ औपचारिकता म्हणून वाहन चालकांना रस्ते वाहतुकीच्या नियमांबाबत अवगत केले जाते. मात्र रस्ते वाहतुकीच्या नियमांचे काटेकोर पालन व्हावे यासाठी कुठलाही आग्रह धरला जात नाही. किंबहुना याबाबत सोयीस्करपणे दुर्लक्ष केले जात असल्याने या परिसरात दररोज अनेक अपघात घडून अनेक नागरिकांना अपंगत्व येत आहे, तर अनेकांना आपला जीव देखील गमवावा लागत आहे.